सांगली क्रीडा भारती या क्रीडा संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या अखिल भारतीय स्तरावरील क्रीडा ज्ञान परीक्षेत तासगावमधील कुमारी साक्षी कांबळे हिनं देशात तिसरा क्रमांक मिळवत उज्ज्वल यश मिळवले. भारतातील 626 जिल्ह्यांमधून एकूण 2,28,998 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. शिवाय पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक 32,000 विद्यार्थी सहभागी झाले होते. भारतात क्रीडा संस्कृती निर्माण करण्यासाठी आणि अधिकाधिक तरुणांना खेळाशी जोडण्याच्या उद्देशाने क्रीडा भारती 1992 पासून कार्यरत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी राष्ट्रीय स्तरावर ऑनलाईन क्रीडा ज्ञान परीक्षा हा नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात येतो. ओपन बुक फॉर्मॅट असलेली ही परीक्षा केवळ आव्हानात्मकच नाही तर मनोरंजक देखील आहे. या परीक्षेचे एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्र बसून किंवा मित्रांसह सुद्धा परीक्षा देऊ शकता. या परीक्षेचे स्वरूप जरा वेगळे असते. वयवर्ष 12 ते 25 अशा वयोगटातील मुले मुली ही परीक्षा देऊ शकतात. 30 मिनिटात 50 प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. मित्रांशी, पालकांशी चर्चा करून वा गुगल सर्च करून उत्तरे दिली तरी चालतात. अर्थात वेळेचे बंधन हे महत्त्वाचे असते. यावर्षी घेण्यात आलेल्या परीक्षार्थींच्या मधून तासगावच्या चंपाबेन वाडीलाल शाळेच्या माजी विद्यार्थिनी कुमारी साक्षी कांबळे हिनं अखिल भारतीय स्तरावर तिसरा क्रमांक पटकावला. याबद्दल सांगली क्रीडा भारतीच्या वतीनं तिचा सत्कार तिच्या घरी जाऊन केला. या प्रसंगी क्रीडा भारतीचे जिल्हाध्यक्ष अशोकराव काळे, सांगली मनपा क्षेत्राचे अध्यक्ष विजय भिडे, क्रीडा भारतीचे कार्यवाह संजय देव, अजय मराठे, क्रीडा भारतीचे सदस्य अरुण थोरात, श्री बंडगर आदी उपस्थित होते.